आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हा उपाध्यक्ष आकाराम उर्फ पप्पू दादा कोळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त अनाथ आश्रम येथे फळ वाटप करण्यात आले. यावेळी पप्पूदादा कोळेकर मित्रपरिवारचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक सातचे आकाराम उर्फ पप्पूदादा कोळेकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट याचे युवक आघाडीचे उपाध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त आज या भागामध्ये समतानगर असो, गंगानगर असो, माणिकनगर असो, वेगवेगळ्या परिसरामध्ये वेगवेगळे उपक्रम, तिथं वृक्षारोपण असू दे, वह्या वाटपाचा कार्यक्रम असू दे, लहान मुलांना खाऊचा वाटप असू दे, तरी त्या उपक्रमातून हा एक उपक्रम म्हणजे आज माहेरघर स- या संस्थेच्या ठिकाणी आज आमच्याकडून पप्पूदादाकडून पप्पूदादा मित्र परिवारांतर्फे काय त्यांच्या हे होतंय त्या पद्धतीनं खाऊ वाटपाचा त्यांनी कार्यक्रम करत आहेत.